जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी निखिल खाडे आपल्या सर्वांचं पुन्हा स्वागत करत आहे आपल्या एका नव्या कोऱ्या अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण ज्या ठिकाणावरती आलेलो आहोत ते ठिकाण म्हणजे अहिल्यानगरमधील पारनेर तालुक्यामधील टाकळि ढोकेश्वर नावाच्या प्रसिद्ध लेणी पाहायला आलेलो आहोत. मित्रांनो, ढोकेश्वर नावाने प्रसिद्ध असलेली ही लेणी आपल्या पाठीमागे आहे. मित्रांनो, हजार ते दोन हजार वर्ष पूर्वीचा इतिहास या लेणीला आहे. आतमधून अतिशय सुंदर आहे. नक्षीकाम, कोरीव काम व या लेणीचं जे सौंदर्य आहे ते आपण पाहण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आपण तिथे वरती पाहू शकतो कातळकड्यात खोदलेल्या काही पायऱ्या आहेत व वरती एक छोटीशी लेणी टाईप आहे, तेही पाहूयात. लेणी अतिशय सुंदर आहे. तुम्हाला माझ्यासोबत तुम्ही पा माझी पहिली वेळेस आहे लेणी पाहण्या पाहण्याची, त्यामुळे लवकरात लवकर आतमध्ये जाऊन पाहूया लेणी किती सुंदर व निसर्ग सौंदर्य आहे. या ठिकाणावरती निसर्ग पण अतिशय सुंदर आहे, गार अशी हवा आहे आणि समोरच आपल्याला पाण्याचा एक छोटासा तलाव सुद्धा पाहायला मिळतो. टाकळि ढोकेश्वर ही लेणी अहिल्यानगरपासून एकशे त्रेचाळीस किलोमीटर, पुणेपासून एकशे एक किलोमीटर तर छत्रपती संभाजीनगरपासून एकशे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरती येते. याच तटबंदीच्या आतमध्ये टाकळि ढोकेश्वर ही लेणी आहे. ढोकेश्वर लेणी पाहत असताना त्याकडे जाणारा मार्ग अतिशय सुंदर आहे. येथील पायऱ्या अतिशय सुबक व नीटस आहेत. या पायऱ्यांवरतून चढत असताना तुम्हाला थकवा अजिबात जाणवणार नाही. अतिशय कमी अंतराच्या या पायऱ्या वेगवेगळ्या टप्प्यात विभागलेल्या आहेत. आपण पाहू शकतो चार चार पाच पाच पायऱ्या झाल्याच्या नंतर थोडासा मोकळा स्पेस देखील आहे. ढोकेश्वर लेणीकडे जात असताना अगदी महादरवाजाच्या जवळ आल्याच्या नंतर आपल्याला उजव्या बाजूस एक मंदिर पाहायला मिळते. मंदिराची रचना अतिशय विशिष्ट प्रकारची आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला काही शिवलिंग ठेवलेले दिसतात. विशेष म्हणजे मंदिराचा दरवाजा अतिशय छोटा आहे. मंदिराच्या वरच्या बाजूस मध्यभागी उजव्या बाजूस व डाव्या बाजूस आपण पाहू शकतो कमळाचे चिन्ह गोंदलेले आहे. मंदिराच्या दरवाजाच्या अगदी वरच्या बाजूस व खालच्या बाजूस विशिष्ट प्रकारची रचनेची मूर्ती पाहायला मिळते. वरच्या बाजूस कमळ, कमळाच्या मध्ये महागणपती आणि गणपतीच्या बाजूस अर्ध अवस्थेत असलेलं कमळ आपल्याला पाह लेणीच्या जसे आपण समोर येऊ तसं आपल्याला ह्या अशा कोरीव कामातल्या मूर्त्या पाहायला मिळतात. लेणीच्या डाव्या बाजूला असलेली मूर्ती ही यमुनेची आहे व मूर्तीच्या पायाखाली वाहन कासव आहे. तसेच लेणीच्या उजव्या बाजूला असलेली मूर्ती ही गंगेची आहे व पायाखाली वाहन मगर आहे. सुंदर अशा लेण्या आहेत, पाहायला अतिशय मनमोहक आहेत.
आपण जसे लेणीच्या अगदी समोर येतो तसे आपल्याला पवित्र शिवलिंगाचे दर्शन होते. तसेच आत आल्याच्या नंतर शिवलिंगासमोर असलेला नंदी देखील आपल्याला पाहायला मिळतो. या लेणीमध्ये विशिष्ट प्रकारचे कोरीव काम आपल्याला पाहायला मिळते. या लेणीमध्ये जिकडे नजर जाईल तिकडे आपल्याला कोरीव काम पाहायला मिळते. उजव्या बाजूस, डाव्या बाजूस अतिशय सुंदर सुंदर अशी नक्षी कोरीव काम आपल्याला पाहायला मिळते. डाव्या बाजूस सुंदर असे देवादेवतांचे फोटो कोरलेले दिसतात. त्याचबरोबर आपल्याला मंदिराच्या वरच्या बाजूस देखील काहीतरी वेगळे कोरीव काम पाहायला मिळते. मंदिराच्या डाव्या बाजूच्या भिंतीमध्ये पाच वृक्षाखाली बसलेल्या सप्त मातृका आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या एका बाजूला वीरभद्र तर दुसऱ्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती आहे. या सप्तमातृकाच्या पायाखाली त्यांचे त्यांचे एक वाहन देखील कोरलेले आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, जसं आपण लेणीमध्ये येऊ त्यानंतर आपण पाहू शकतो पुरातत्व विभागाने या ठिकाणी जाळी लावण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याहून सुंदर जसं आपण आतमध्ये प्रवेश करू तसंच आपल्याला एक सुंदर असा नंदी पाहायला मिळतो. ज्या नंदीचं तोंड सरळ सरळ शिवलिंगाकडे आहे. सुंदर असं शिवलिंगाच्या दोन्ही बाजूने एका देवाचं चित्र आहे आणि त्याहून सुंदर आपल्याला डाव्या बाजूस लगेचच सुंदर अशा देव्यांची मूर्ती दिसते. आपण पाहू शकतो अतिशय निकस पद्धतीने या देव्या कोरलेल्या आहेत. मित्रांनो, पूर्वीच्या काळी काही साधनं साधनं नव्हती, त्यावेळेस मात्र फक्त छनी आणि हातोड्याने या देव्यांची निर्मिती करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो किती बारीक काम आहे. मित्रांनो, आत्ताच्या हल्लीच्या काळामध्ये जर चिखलाचा गोळा दिला तर त्याच्यावरती आपल्याला काढणी सुद्धा नक्षी एवढी सुंदर काढता येणार नाही. त्याहून सुंदर एका दगडावरती सुंदर असं छनी हातोड्याचं हातोड्याचं काम आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी जे पिलर आहेत त्या पिलरवरती सुद्धा देखील अतिशय सुंदर अशी नक्षा आहे, जी जी नक्षीची सौंदर्य आपल्याला शब्दात सुद्धा मांडता येणार नाही. ह्या बाजूला आपल्याला म्हणजेच आतमध्ये घुसल्याच्या नंतर उजव्या बाजूस आपल्याला एक सुंदर असं महादेवाचं जे आपण बोलतो शिवतांडव नृत्य असतं, जे शंकर जे नृत्य करतात म्हणजेच रागाच्या रागाच्या रागाने जे नृत्य करतात ना, ते असे सुंदर असे स्ट्रक्चर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याहून पलीकडे आपण पाहू शकतो शंकराच्या गळ्यामध्ये असलेलं एक जे बोलतात सर्प, आपल्याला सापाचं सुद्धा अतिशय सुंदर असं शिल्प या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर हे ठिकाण आहे आणि या ठिकाणाचं सौंदर्य आपल्याला शब्दातही मांडता येणार नाही, कारण ही जी नक्षा आहे ही माणसा बनवू शकत नाहीत, कारण हल्लीचे माणसं बनवू शकत नाही. जुन्या काळाचे जे माणसं होते ते अतिशय कुशल होते. आपण पाहू शकतो अतिशय सौंदर्य सुंदर आहे. आणि त्याहून पलीकडे जर आपण मंदिराच्या उजव्या बाजूस पाठीमागे आल्याच्या नंतर आपल्याला एक विशिष्ट प्रमाणाची एक सुंदर व मोठी बलाढ्य नंदीची मूर्ती पाहायला मिळते. आपण मित्रांनो बरेचसे नंदी पाहिलेले आहेत. एक वेरूळ अजिंठा आहे संभाजीनगर, त्या ठिकाणी सुद्धा सेम याच प्रकारचा नंदी पाहायला मिळतो. त्यानंतर या ठिकाणावरती हा नंदी पाहायला मिळतो, अतिशय उंच आहे. मित्रांनो आपली हाईट साडेपाच फूट आहे, ह्या नंदीची सुद्धा हाईट साडेपाच फूट आहे. आपल्या हाईटचा हा नंदी आहे, त्याची रुंदी पहा. त्यानंतर या नंदीचं तोंड सरळ सरळ शिवलिंगाकडे आहे. मित्रांनो हिंदू धर्म राखण्याचं काम ज्या जुन्या पिढीने केलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण शिळा सुद्धा पाहू शकतो. या शिळा आहेत, या शिळावरती नक्षीकाम आहे. मित्रांनो अतिशय सौंदर्य आहे. आणि एक विशिष्ट म्हणजे पूर्वीच्या काळी सांगितलं जातं, आपण जेव्हा मंदिरामध्ये एंट्री करू डाव्या बाजूस आपल्याला जे काही देवी देवींचे मूर्त्या दिसतील. त्यानंतर थोडं समोर आल्याच्या नंतर या ठिकाणी मंदिरामध्ये जे काही भेटलं असेल ते स्टोअर करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आता मात्र अंधार आहे, परंतु याच ठिकाणी मित्रांनो एक छोटंसं खड्डा आहे, जे खड्डा सरळ सरळ अडीचशे फूट खोल आहे किंवा सरळ आहे हे असं सांगितलं जातं. पण हल्लीच्या टायमाला इथे फार अंधार आहे, त्यामुळे आपल्याला ते खड्डे दिसणार नाही. मंदिराला चारही बाजूने आपण प्रदक्षिणा घालू शकतो असं या ठिकाणी बनवलेलं आहे. आपण मित्रांनो पाठीमागे येऊन पाहू शकतो, या ठिकाणी सुद्धा दगडी शिळा आहे. त्यानंतर जागोजागी आपल्याला शिवपिंडी पाहायला मिळतात. या ठिकाणावरती शिवपिंडी सुद्धा आहे. आणि आताच्या टायमाला लाईट नाही त्यामुळे पूर्णतः अंधार पडलेला आहे. हे पहा, या ठिकाणी हवा सुद्धा फिरत आहे आणि अतिशय थंड व शीतल वातावरण आहे. आपण जर ठीकठाक पद्धतीने पाहिलं तर या ठिकाणी खाचे खाचे आहेत, म्हणजे पूर्वीच्या काळी दगडाने छनी हातोड्याने मारून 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 तासून तयार केलेली जागा आहे. भरपूर वर्ष लागले असतील मित्रांनो, हजार दोन हजार वर्ष पूर्वीची ही लेणी आहे, अतिशय सुंदर आहे. या ठिकाणाला तुम्ही भेट दिलीच पाहिजे. अहिल्यानगर पासून पारनेर पासून हल्ली काही अंतरावरती ही लेणी आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकता अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी अजून एक आपल्याला शिवलिंग पाहायला मिळते, जे आपलं अतिशय सौंदर्य आहे, सुंदर आहे. या ठिकाणावरती आलेलं सौंदर्य शब्दातही मांडता येत नाही, अतिशय सुंदर. चला तर मित्रांनो आता आपण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश करू. मंदिराचा जो मेन गाभारा आहे तो गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर जे शिवलिंग आहे ते पाहू. मित्रांनो छत्रपती संभाजीनगरची जी लेणी आहे त्या लेणीमध्ये देखील शिवलिंग आहे, परंतु ते शिवलिंग इतकं मोठं आहे ना ते शब्दात सुद्धा मांडता येणार नाही. प्रत्यक्षात गेल्याच्या नंतरच आपल्याला समजतं की ते शिवलिंग खूपच मोठं आहे. तर चला आतमध्ये जाऊन पाहूया शिवलिंग कशा पद्धतीने आहे. नमो पार्वती पते हर हर महादेव. मित्रांनो या ठिकाणावरती आल्याच्या नंतर मन अतिशय प्रसन्न झालेलं आहे आणि या ठिकाणावरती कुणीतरी सेवेचं सुद्धा काम करतं. पाहू शकता आपण शिवलिंगावरती अतिशय सुंदर असे पुष्प सुद्धा अर्पण केलेले आहेत आणि या ठिकाणावरती मन प्रसन्न होऊन जात आहे. खरंच आपले जे पूर्वज असतील त्यांना मानलं पाहिजे. खूपच सुंदर असं या ठिकाणी स्ट्रक्चर उभा केलेला आहे, सुंदर.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला सुंदर अशा शिवलिंगाचे दर्शन होते. या शिवलिंगावरती पितळामध्ये बनवलेले नागदेवताचे देखील आपल्याला दर्शन होते. या ठिकाणी मन अगदी प्रसन्न होते. ढोकेश्वर लेणी पाहत असताना आपल्याला तेथील पाण्याच्या टाक्यामध्ये कासवाचे देखील दर्शन झाले. मंदिराच्या अगदी डाव्या बाजूस असलेल्या कातळकड्यात खोदलेल्या पायऱ्याच्या वरती गेल्याच्या नंतर ही जी वरची लेणी दिसत आहे ती लेणी पाहण्यासाठी आमची आतुरता व उत्सुकता वाढलेली होती. आम्ही ती लेणी पाहण्यासाठी निर्णय घेतला व लगेचच ती लेणी पाहण्यासाठी वरती चढू लागलो. पायामध्ये जर चप्पल किंवा बूट असली तर ह्या ठिकाणावरतून जाणे अतिशय रिस्की आहे हे समजते. पावसाळ्यामध्ये ही जागा तर अतिशय स्लिपरी होत असेल, त्यामुळे ह्या ठिकाणावरून जाताना काळजी व दक्षता नक्कीच बाळगावी असे मला वाटते. वरती जाऊन लवकरात लवकर आपण पाहूया की वरची लेणी कशा पद्धतीची आहे. लेणी पाहायला सुरू केल्याच्या नंतर वरती आल्याच्या नंतर या लेणीमध्ये थोडीशी दुर्गंधी आपल्याला अनुभवायला मिळाली. त्याचबरोबर लेणीच्या आतमध्ये प्रवेश करताच आपल्या डाव्या बाजूस आपल्याला तळघरात एक छोटीशी रूम पाहायला मिळते. त्याचबरोबर थोडेसे पुढे आल्याच्या नंतर उजव्या बाजूस व डाव्या बाजूस सेम आकृतीची आपल्याला अंतर्भागात देखील खोल्या पाहायला मिळतात. याच लेणीमध्ये आपल्याला सेम आकाराच्या दोन्ही बाजूस खोल्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर अतिशय मध्यभागामध्ये.